कलिंगड विक्रीच्या आड लहान बाळांच्या विक्रीचा धंदा सुरू आहे आणि हा प्रकार आहे अंबरनाथमधला. वन विभागाच्या प्रसंगावधानतेमुळे आरोपीला अटक झालेली आहे. आरोपीवर मानवी तस्करीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथमध्ये एका कलिंगड विक्रेत्याला लहान बाळांच्या विक्री प्रकरणी अटक झाली आहे. कलिंगड विक्रीच्या नावाखाली हा तरुण लहान बाळांची खरेदी करायचा आणि विक्री करायचा असं समोर आलेलं आहे. वन विभागाच्या जागेमध्ये कचरा टाकण्यावरून त्याच्या वन विभागा त्याचा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांशी वाद झाला. या प्रकरणाचं त्यानं मोबाईल चित्रीकरण केलं आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. याच्या चौकशीसाठी त्याला वन विभागानं बोलवलं असता त्याच्या मोबाईलमधून मुलांच्या खरेदी विक्रीचं चॅट सापडलेलं आहे आणि त्यानंतर वन विभागानं त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. तरुण तुषार साळवे असं या आरोपीचं नाव असून त्याच्यावर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा मानवी तस्करीचा गुन्हा दाखल आहे. मात्र त्याला या प्रकरणी जामीन मिळाला होता. त्यानंतर त्याने तोच धंदा सुरू केला. बदलापूर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत.
मोबाईलमध्ये त्यांनी अ, अ, त्याच्या व्हॉट्सअप चॅटमध्ये आपल्याला अ, जे ब- लहान मुलं आहेत तर त्याची खरेदी विक्रीची चाट आम्हाला सापडली होती. मग त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहोत. या अगोदर दोन हजार तेवीसला ठाणे नगर पोलीस स्टेशनला अ, हा गुन्हा त्याच्या विरुद्ध दाखल आहे आणि त्या अनुषंगाने पण आम्ही अधिक तपास करत आहोत.